जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात गोळ्या लागून जखमी झालेले संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं शहरावर शोककळा पसरली आहे. पर्यटनासाठी फिरायला गेलेल्या कुटुंबाचा आनंद क्षणात हिरावला गेल्यानं दोन्ही कुटुंबे अजूनही धक्क्यातच आहे. आज सकाळी दोन्ही कुटुंबियांकडून संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर संतोष जगदाळे यांची मुलगी आसावरी जगदाळे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. या राक्षसांवर कारवाई झाली पाहिजे, कुणालाही सोडू नका, अशी मागणी आसावरीनं केली आहे. आसावरी जगदाळे म्हणाली, काश्मीरमध्ये पेहलगाममध्ये त्या उंच जागेवर आम्ही 30 मिनिट चढून तिथे गेलो होतो. जागा खूप सुंदर आहे. फोटो काढत असताना अचानक फायरिंग सुरू झाली, तेव्हा लोक पळायला लागले. आम्ही टेंटमध्ये लपलो. गणबोटे काका खाली झोपले होते. अनेक लोक लपली होती. अनेक लोकांवर फायरिंग झाली. एक जण आमच्याकडे आला, त्यानं आम्हाला पकडून गोळ्या मारायला सुरुवात केली. माझ्या वडिलांना 3 गोळ्या लागल्या. माझे वडील जागेवर पडले. काकांना देखील 2 गोळ्या लागल्या. त्यांनी फक्त पुरुषांना मारलं. त्यानंतर आम्ही तिथून पळून आलो. सगळ्या स्थानिकांनी भरपूर मदत केली. मला तिथे चक्कर आली होती. त्यानंतर मिलिटरी पोहोचली होती. सगळ्या जखमी लोकांना श्रीनगरमध्ये शिफ्ट केलं गेलं होतं. रात्री 12 वाजता कळलं की काही जणांचा मृत्यू झालाय. आम्हाला ओळख पटवण्यासाठी नेण्यात आलं. मला तेव्हा कळलं की बाबांचा आणि काकांचा मृत्यू झालाय. आर्मीनं खूप मदत केली. माझे वडील माझ्या कुटुंबाचे आधार होते, एकमेव कमवते होते. आज मी माझ्या वडिलांचा अंत्यसंस्कार करून आले. मला हे विसरणं खूप अवघड आहे. माझ्या डोळ्यासमोर माझ्या वडिलांना गोळ्या मारल्या आहेत. हे माणसं नाहीत, राक्षस आहेत. ते पहाडीमधून जंगलातून अचानक आले. चारही बाजूला मृतदेह दिसत होते. ते अतिरेकी कुठून आले सांगू नाही शकणार. कारवाई झाली पाहिजे, कुणालाही सोडू नका. ते 4 ते 5 लोक होते. 15 ते 20 मिनिटं हे सगळं सुरू होतं, असं आसावरी जगदाळे यांनी सांगितलंय.